नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील हे कांदा बाजार भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर बाजार समिती आहे पुणे मोशी कांदा लोकल, आवक 340 क्विंटलची. तर पुणे मोशीत कमीत कमी दर 500, सर्वसाधारण 850, तर जास्तीत जास्त 1200. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी कांदा लोकल, आवक 64 क्विंटलची. तर पुणे मांजरीत कमीत कमी दर 1300, सर्वसाधारण 1500 आणि जास्तीत जास्त 1600. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी कांदा आहे लोकल, आवक 2 क्विंटलची पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर 1500, सर्वसाधारण 1550 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर इथे 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे पिंपरीमध्ये. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी कांदा लोकल, आवक 17,182 क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 600, सर्वसाधारण 1200, तर जास्तीत जास्त दर इथे 1800 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.